हा, आज आम्ही पहिल्यांदाच हे घेऊन जातोय. बघूया याच्यामध्ये किती सक्सेस रेट येतोय. चला मग जाऊया. चला, पहिल्यांदाच आपण हे मस्जिद बंदरवरून मागवलेलं खेकड्याचं ट्रॅप आहे. बघूया की त्यात खेकडे येत आहेत का. त्याला अडकले रे.
खेचून काढा वरती.
हम्म?
खेचून काढा वरती.
तुटल ते. वाहून जातोय, त्यासाठी थोडंसं पाणी टाकून त्याचं वजन वाढवतोय, नाहीतर तो वाहून जातोय. एका ठिकाणी स्थिर राहण्यासाठी थोडं आपण वजन वाढवण्यासाठी बाटलीमध्ये पाणी भरलंय. काट्यांमध्ये ते अडकते सर्व, त्यामुळे आपण जागा चेंज केले. आता घसरण्याची शक्यता दाट येते, पाय घसरू शकतो.
पप्पा, नाहीतर फाटायचं.
हा.
जास्त वजन.
आणि पाण्याची बाटली पण वरती उभी राहिली. हम्म? झालं सरळ झालं ना, सरळ झाली बाधा. हा, अरे वाहून जाते वाटत ते. हा, नाही, आता व्यवस्थित गेले आतमध्ये बुडले. बघूया आता आपण. आता आपण संध्याकाळी येऊन चेक करूया. येते. चला बघूया आता नंतर संध्याकाळी ओपन करून खोलून बघूया. ओपन करून कुठलं उचलून बघूया.
वापस.
चला, याला गडदा म्हणतात कोल्हापूरमध्ये. तुमच्याकडे याला काय म्हणतात प्लीज कमेंट करा. आणि जे छोटे असतं त्याला खोन म्हणतात, एकदम छोटं रूप असतं याचं. ही बघा छोटी खोन, जे मगाशी तुम्हाला मी गडदा दाखवला त्याचं एक छोटं रूप आहे, त्याला खोन म्हणतात. इथे कोणतरी लावले, त्याच्यामध्ये काय आहे का आपण चेक करूया.
त्याला खायलाच काय टाकलेलं नाही त्यात काय असं याच्यामध्ये काहीच नाही. आता आपण संध्याकाळी आलोय, बघूया आता त्यामध्ये काय आले की नाही, खेकडे आले की नाही बघूया, चेक करूया. अरे काय झालं रे, फाटलं की काय सगळी?
काय आले का?
मासा दिसतोय बाबा एक तेवढा. असं काय हा खालं बाहेर फाडून वाटतंय.
काय लटकले? मासा आहे का तो काय?
होल गेला. हा हे पूर्ण फाटलं होतं, कोणतरी मला वाटतं खाल्लं, म्हणजे एवढी क्वालिटी जी काय एवढी खास चांगली नाही, त्यामुळे याच्यामध्ये एक दोन छोटे छोटे मासे होते. आता परत आम्ही ह्याला टाकतोय, बघूया आता उद्या सकाळी काढायचं, परत ट्राय करून बघूया, कारण ह्या साईडून ते खाल्लं गेलं. थोडंसं वजन कमी आहे, कारण पाण्यामध्ये तरंगते ते, त्यात काहीतरी वजन बांधायला लागेल. वजन वाढवण्यासाठी परत आम्ही आता चिखल भरलाय, कारण इथं दगड या मातीत कुठेच भेटला नाही ऊसाच्या शेतामध्ये. आम्ही आता चिखल भरून एक नवीन जुगाड केले, बघूया आता, कारण पहिल्यांदा टाकलं सर्व फेल झालंय त्यामध्ये, त्यात काय आलं नाही यामध्ये. आता परत आम्ही टाकतोय, थोडेसे होल मोठे आहेत असं वाटतंय याच्यामध्ये, त्या होल मधनं ते परत येतात असं वाटतंय. बघू परत एकदा टाकून. होलचा आकार जरा मोठा वाटतोय. या साईडला पूर्ण फाटले ते परत आम्ही शिलाई केले, कारण ते कोणतरी मला वाटतं खाल्लंय ते. आणि हा होल आता परत आम्ही धाग्याने हे करून परत टाकून बघूया, आणि उद्या सकाळी बघायचं, बघूया काय येते का नाही त्यामध्ये. जागा पूर्ण अडचणीची आहे. रशी पकड आहे येस. इथं पाणी तसं हे आहे, गोल फिरते, शांत आहे.
होतच नाही.
थांब.
उलटी झाले एक असं दिसतंय असं वरती खेकडा, बघूया काय सापडतंय की नाही त्यामध्ये. ते उलटी झाले, वजन कमी असतं. टोटल 4 खेकडे सापडले आहेत आणि एक छोटा बारीक मासा ह्याच्यामध्ये आलेला आहे. पण जाळं पूर्ण पूर्ण त्यांनी डॅमेज केलेलं आहे, सगळीकडे होल होल करून ठेवले त्यांनी, कारण ते वायरीच एवढी क्वालिटी चांगली नसल्यामुळे सर्व ते खाऊन टाकले त्यांनी. बस. काढून टाकले. हा, पडणार नाही. चिमट्याने पकडा.